कुंभमेळ्याच्या चेंगराचेंगरीत 2000 भाविकांचा मृत्यू, संजय राऊतांचा खळबळजनक दावा. काही दिवसांपूर्वी प्रयागराज येथे सुरू असलेल्या कुंभमेळ्यात चेंगराचेंगरी झाली होती. या दुर्घटनेत 30 भाविकांचा मृत्यू झाल्याची अधिकृत आकडेवारी प्रशासनाकडून जाहीर करण्यात आली आहे. मात्र यावरून शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी मंगळवारी संसदेत राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरील चर्चेत कुंभमेळ्यावरील चेंगराचेंगरीत 2000 लोकांचा मृत्यू झाल्याचा दावा केला होता. यावर आता संजय राऊत यांनी सविस्तर भाष्य केले. संजय राऊत यांनी म्हटलं आहे की संसदेत राष्ट्रपतींच्या अभिभाषणावर चर्चा करत असताना या देशात प्रयागराजमध्ये महाकुंभ दुर्घटना घडली आहे. महाकुंभ हे आमच्या सर्वांसाठीचा आस्थेचा विषय आहे, धर्माचा विषय आहे. आम्ही सगळे त्याच्याशी भावनिक नात्याने जोडलेलो आहोत. शिवसेनेने आमचे अनेक सहकारी कुंभाला जाऊन स्नान करून आलेले आहेत. पुढील आठवड्यात मी स्वतः जाण्याची योजना आखत आहे, पण जी दुर्घटना घडली त्याला कोणीतरी जबाबदार आहे. ज्या पद्धतीने त्या दिवशी चेंगराचेंगरी झाली त्याची कारणे काय, नक्की नक्की किती श्रद्धाळू तिथे मरण पावले, असा सवाल त्यांनी यावेळी उपस्थित केला आहे.
महाकुंभ हा आमच्या सगळ्यांसाठी श्रद्धेचा, आस्थेचा विषय आहे, धर्माचा विषय आहे. आम्ही सगळेच त्याच्याशी एक भावनिक नात्यानं जोडलेलो आहोत. शिवसेनेचे आमचे अनेक सहकारी कुंभला जाऊन स्नान करून आले. पुढल्या आठवड्यात मी स्वतः जाण्याची योजना आखतो आहे कुंभला. पण शेवटी जी दुर्घटना घडली त्याला कोणीतरी जबाबदार आहे. आणि ज्या पद्धतीनं ही त्या दिवशी भगदड झाली, चेंगराचेंगरी झाली, याची कारणं काय आहेत आणि नक्की किती श्रद्धाळू तिथे मरण पावले हा माझा प्रश्न होता. मी असं म्हणत नाही की सरकारमुळे झालंय किंवा कोणी एक विशिष्ट व्यक्ती जबाबदार आहे. आजही तिकडे 2,000 ते 2,500 लोक त्या दिवसापासून बेपत्ता आहेत आणि 4 दिवसापूर्वी कचऱ्याच्या ढिगाऱ्याखालून प्रेतं काढण्यात आली. तर नक्की मृतांचा आकडा किती आहे? लोकांमध्ये चर्चा आहे की तिथे जी भगदड झाली, 2 ठिकाणी भगदड झाली, चेंगराचेंगरी झाली, तिथे साधारण 1500 ते 2000 लोक हे मरण पावले असावेत. आणि मी असं म्हणतोय की तिथे 30,000च्या वर CCTV कॅमेरे आहेत. CCTV कॅमेऱ्याचं फुटेज लोकांसमोर का आणत नाही, जनतेसमोर का आणत नाही, त्यामुळे सत्य कळेल. 2000 लोक जर आजही त्या दिवसापासून बेपत्ता आहे तर त्यांचं काय झालं? याचा अर्थ 2000 लोक मरण पावली का आणि ती नंतर त्यांची प्रेतं सापडत नाहीत किंवा त्यांची कुठे प्रेतं गायब केलीत, याच्यावर सत्ताधारी पक्षाच्या बाकावरून विरोध सुरू झाला आणि उपसभापतींनी माझा माईक बंद केला.
या देशात राष्ट्रपतींच्या भाषणावरती आम्ही जेव्हा काही चर्चा करतो तेव्हा देशातल्या घटनांचा आम्हाला संदर्भ द्यावा लागतो. आणि मी जे सांगतोय ही काही नवीन माहिती नाही आहे. लोकसभेमध्ये अखिलेश यादव यांनी सुद्धा तोच मुद्दा मांडला, आपण पाहिला असेल. संसदेमध्ये सुद्धा काही आमच्या सहकार्याने हाच मुद्दा मांडला. विरोधी पक्षनेते खरगे साहेबांनी हाच मुद्दा मांडला. पण मी बोलायला उभं राहिलो आणि मी हा मुद्दा मांडायला सुरुवात केली तेव्हा गोंधळ सुरू झाला आणि त्यांनी मला बोलण्यापासून रोखलं.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.